नमस्कार मंडळी, आज आपण झटपट रेसिपी आणि कुकरमध्ये दोडक्याची आणि वालाच्या बिरड्याची भाजी बनवूया. वालाच्या बिरड्यासोबत आम्ही दोडका घालतो, दुधी घालतो, बटाटी, शेवग्याची शेंग असे वेगवेगळ्या पद्धतीची अशी बिरड्यामध्ये घालून भाजी बनवतो. तर आज मी दोडक्यामध्ये याची बिरडं घालून भाजी बनवते. आता हे बिरडं मी सोलून घेतलेलं आहे, वालाचं बिरडं, आणि ह्याला मस्त मोड आलेले आहेत. एक बटाटा बारीक अशा फोडी करून घेतल्या आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहेत. एक मोठा कांदा बारीक चिरलेला, एक टोमॅटो, कोथिंबीर, किसलेला आलं ह्यातलं थोडंसं घ्यायचंय. 2 हिरवी मिरची कमी तिखटाची आहेत म्हणून 2 घेतलेली आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. हिंग अर्धा चमचा, वाल्याच्या भाजीमध्ये हिंग जरूर घालावा. ओला नारळाचा चव एक छोटी वाटी भरून घेतलेला आहे. राई आणि जिरं पाव पाव चमचा एवढं, एक चमचा मोठा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार घालायचे आणि थोडंसं गूळ लावायचे, जर आवडत असेल तर घाला. आणि वाल कडवे वाल असतात म्हणून थोडंसं गूळ घातलेलं चांगलं लागतं. तर इतकं साहित्य आणि हे 3 दोडकी घेतलेली आहे छोटी साईज, आणि मी असे ह्याच्या फोडी करून घेतलेले आहेत. आणि 2 ते मंडळी कुकरमध्ये आपण तेल घालून घेऊया. एक 3 चमचे एवढं तेल घालायचंय, म्हणजे एक 2 पळी तेल घालून घ्यायचंय आपल्याला. तेल गरम झालं की राई आणि जिरं घालून घ्यायचंय आणि मस्त चटपटून झालं की हिंग आणि मिरची घालून घ्यायची.
राई जिरं
आता बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचंय. कांद्यावर मीठ घालून घ्यायचंय, थोडं किसलेलं आलं घालून घ्यायचंय, एक अर्धा चमचा एवढं तिखट आणि हळद घालून घ्यायची, टोमॅटो घालून घ्यायचे, एक खवलेला नारळ, थोडासा चेचलेला कोथिंबीर घालून घ्यायची, हे दोडके पण घालून घ्यायचे, बटाट्याची फोडी पण घालून घ्यायचे, वालाचं बिरडं घालूया.
लाल तिखट लहान
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायलाही. ही भाजी सुकी बनवायची नाहीये, रसरशीत बनवायची आहे, म्हणून मी गरम पाणी घालून घेते. मंडळी आपल्याला रस्सा हवा तितकं पाणी घालून घ्यायचंय आणि आता ह्याला 3 शिट्या करून घ्यायचंय, कारण बिरडा आहे त्याला मोड आलेले आहेत, तर त्या 1-2 शिटीमध्ये एकदम फुटले जात नाही, तर थोडेसे फुटले म्हणजे भाजी पण छान लागते आणि रसरशीत अशी भाजी होते. मग ही भाजी 2 प्रकारे तुम्ही सुकी बनवू शकता आणि रस्सा पण बनवू शकता. तर मला रस्सावाली बनवायची म्हणून मी थोडंसं पाणी जास्त घालते. आता ह्याचं झाकण लावून ह्याला 3 शिट्या काढून घ्यायच्या. तर मंडळी कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि आता भाजी पण आपली बघा मस्त झालेली आहे.
बघा मंडळी, मस्त रसरशीत अशी वालाची बिरड्याचीभाजी, वाल पण मस्त फुटलेले आहे आणि दोडका पण शिजलेला आहे आणि मस्त अशी ही आपली भाजी रसरशीत अशी तयार झालेली आहे. मंडळी, कशी वाटते तुम्हाला वालाचं बिरडं आणि दोडक्याची भाजी? आवडली ना? मग कमेंट्स करून मला नक्की सांगा.